नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी माहिती सांगणार आहे Bro-Zedex कफ सिरपविषयी, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे ब्रोमेक्झिन, ग्वायफेन्सिन, मेंथॉल आणि टर्ब्युटॅलिन. Bro-Zedex कफ सिरप खोकल्यासाठी वापरलं जाणारं औषध आहे. खोकला हा वायुमार्गातील कफ, ॲलर्जी आणि धुरामुळे होणाऱ्या गोष्टींना साफ करणे आणि शरीरातील संसर्ग रोखण्यासाठी शरीराने दिलेला एक प्रकारचा रिस्पॉन्स आहे. खोकल्याचे सर्वसामान्य असे दोन प्रकार आहेत, कोरडा खोकला आणि ओला खोकला, ज्याला आपण ड्राय कफ आणि वेट कफ असं म्हणतो. Bro-Zedex syrup हे वेट कफ सिरप आहे, ते ओल्या खोकल्यासाठी वापरले जाते. युजेस: Bro-Zedex सिरपमधील ब्रोमेक्झिन हे एक म्युकोलायटिक एजंट आहे, जो म्युकसला पातळ करतो, ज्याच्यामुळे कफ बाहेर पडतो आणि परिणामी खोकल्यापासून आपल्याला आराम मिळतो. ग्वायफेन्सिन हे हे एक प्रकारचे एक्सपेक्टोरंट आहे, जे आपल्या श्वसन नलिकेत सिक्रीट झालेला म्युकस आणि त्याच्यामुळे आलेला चिकटपणा कमी करतो, ज्यामुळे कफ बाहेर पडतो आणि परिणामी आपल्याला आराम मिळतो. मेंथॉल हे एक ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, जे घशामध्ये थंडावा निर्माण करते. त्यामुळे घशामध्ये होणारं इरिटेशन किंवा घशाला आवंठा वगैरे गिळायला त्रास होणे ह्याच्यामध्ये एक कूलिंग सेन्सेशन निर्माण करते आणि त्यामुळे आपल्याला घशामध्ये आराम मिळतो. टर्ब्युटॅलिन हे एक ब्रॉन्किओडायलेटर आहे, जे म्युकसला रिलॅक्स करतं, त्यामुळे वायुमार्ग मोकळा आणि रुंद होतो आणि त्यामुळे ब्रीद इन आणि ब्रीद आउट करणे सोपे जाते. Bro-Zedex कफ सिरप हे cough associated bronchitis, bronchial asthma, emphysema आणि अदर ब्रॉन्किओपल्मोनरी डिसऑर्डरमध्ये वापरले जाते. साईड इफेक्ट्स: मळमळ, उलटी येणे, चक्कर येणे, डोकेदुखी, घाम येणे, upper abdominal pain, heart rate वाढणे, चेंजेस सीरम अमिनोट्रान्सफरेज लेवल ह्यासारखे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. Drug interactions: propranolol, epinephrine, furosemide, ondansetron, oxytocin, promethazine आणि फॉर्मोटेरॉल. सेफ्टी टिप्स: प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंग. प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये Bro-Zedex syrup वापरणे असुरक्षित ठरू शकते, कारण ॲनिमल स्टडीजमध्ये असं दिसून आलं आहे की डेव्हलपिंग बेबीवरती त्याचे हार्मफुल इफेक्ट्स दिसून येतात. ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंग.
Bro-Zedex सिरपमुळे झोप येणे असं होऊ शकतं, त्यामुळे Bro-Zedex syrup तुम्ही पिल्यानंतर तुमचं शरीर किती प्रमाणात ते प्रभावित करतं हे बघूनच तुम्ही ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंग करू शकता. लिव्हर आणि किडनीशी रिलेटेड समस्या असणाऱ्यांनी डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच हे सिरप वापरायचं आहे. डायबिटीज पेशंटमध्ये जर तुम्ही Bro-Zedex syrup घेत असाल तर तुमची ब्लड शुगर लेवल तुम्ही रेग्युलरली चेक करा, कारण ह्या सिरपमुळे ब्लड शुगर लेवल ही वाढू शकते. Bro-Zedex सिरपमध्ये Bro-Zedex S F म्हणून पण सिरप अवेलेबल आहे, जे शुगर फ्री आहे. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते शुगर फ्री सिरपसुद्धा घेऊ शकता. जर तुमचे कोणते मेडिसिन्स चालू असतील, मग ते हर्बल असतील किंवा आयुर्वेदिक असतील किंवा हार्टशी रिलेटेड आणि थायरॉईडशी रिलेटेड कोणतेही मेडिसिन्स चालू असतील तर त्याची पूर्वकल्पना ही तुमच्या डॉक्टरांना द्या. Bro-Zedex syrup कसं वापरायचं आहे, ते कसं घ्यायचं आहे? Bro-Zedex syrup हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दिलेल्या डोसनुसार आणि तेवढ्या कालावधीमध्येच ते घ्यायचं आहे. Bro-Zedex syrup हे तुम्ही जेवणाआधी किंवा जेवणानंतरही घेऊ शकता. सिरप घेताना ते व्यवस्थित हलवून मेजरमेंट कपनुसार त्या मापानेच ते घ्यायचं आहे. फाय एम एल दिवसातून तीन वेळा देऊ शकतात किंवा दिवसातून दोन वेळाही तुम्ही घेऊ शकता. Bro-Zedex syrup हे कुठे स्टोअर करायचं आहे? तर Bro-Zedex syrup हे ड्राय म्हणजे कोरड्या जागी, जिथे ओलावा नसेल त्या ठिकाणी, सूर्यप्रकाशापासून लांब आणि लहान मुलांपासून सिरप लांब ठेवायचं आहे. आजचा हा माझा Bro-Zedex कफ सिरपचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.